आता बघणार आहोत सविस्तर बातमीपत्र. रस्त्यावर गुडघाभर चिखल, संतप्त महिलांनी मार्गावरच केली धान रोवणी. गोंडपिपरी तालुक्यातील धाबा ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या बेघर वस्तीतील नागरिकांना गुडघाभर चिखलातून मार्ग काढीत जावे लागतंय. प्रश्न तसा गंभीर, मात्र कुणीच लक्ष द्यायला तयार नाही. ग्रामपंचायतीकडे निवेदन दिले, तोंडी सूचना देखील केल्यात. ग्रामपंचायतीला अद्यापही जाग काही आली नाही. रोज या मार्गावरून कोणी ना कोणी घसरते. चिमुकल्या विद्यार्थ्यांना चिखल तुडवीत शाळेत जावं लागतं. याच याला वैतागलेल्या बेघर वस्तीतील महिलांनी आज चिखलमय मार्गावरच धान रोवणी केली. सध्या धान रोवणीचा हंगाम सुरू आहे. मजुरी बुडवून महिला एकत्र आल्यात. त्यांनी मार्गावर साचलेल्या चिखलात रोवणी करून प्रशासनाचा निषेध केला. सोबत लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण करण्याची मागणी केली.
बेघर वस्ती आहे. दहा वर्ष झालं ग्रामपंचायतला आम्ही कंप्लेंट करत आहोत. निधी येत आहे, निधी जात आहे, येऊन बघतात, न वापस चालले जातात. आजपर्यंत काही करत नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही शेतीत न रोवता आम्ही रस्त्यावर आमच्या रोवत आहोत. आम्हाला या जासाठी बहुत त्रास होत आहे, संकट होत आहे. त्याच्यामुळे नाही का शासनानं कोणता तरी निर्णय घ्यावा ना आम्हाला रस्ता करून द्यावा, ही आमची विनंती.
दहा वर्ष झाले आहेत हा रोडाचं काम निघून सण्या. एक वेळा म्हणतानी दोन वेळा इथून येतात जातात पाहतात झालं. आज आमचे पोरं बाराले धरून सण्या आम्हाला शाळेत नेऊन द्यावं लागते. उद्याच्या दिवशी कोणतं आजारी झालं, काही झालं तर ह्या रोडाचं काम असं आहे तर आम्ही कसे जायचं न कमी जास्त काय झालं तर काय करणार, म्हणून आम्हाला रोडाची आवश्यकता आहे.
यावेळी धाबागावचे उपसरपंच यांनी सांगितले की रोडच्या मधोमध इलेक्ट्रिक पोल येत असल्याने रोड बनविण्यासाठी अडथळा निर्माण होत असल्याचे पत्र बी डी ओ, तहसीलदार आणि महावितरण कंपनी यांच्याकडे पत्रव्यवहार केले आहे. लवकरात लवकर तयार करण्यात येईल.
मी हिराचंद बंडू कंदीकुरार, उपसरपंच, ग्रामपंचायत धाबा. पंचायत समिती, बी डी ओ, तहसीलदार साहेब आणि महावितरण कंपनी यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे. तिथं रोडच्या मधोमध इलेक्ट्रिक पोल येत असल्यामुळे इलेक्ट्रिक पोल जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत रोड बनवण्यासाठी अडथळा निर्माण होत आहे व नागरिकांचे खूप हाल होत आहे. हे लक्षात घेता मी पत्रव्यवहार केलेला आहे. तरी लवकरात लवकर मी ते रोड पूर्णपणे करून देण्यास कटिबद्ध राहील अशी ग्वाही देतो.